आपल्याच Dariyapur चे एक आमदार होते. आमदार असताना Dariyapur मध्ये एक बाबासाहेबांची कमान पाडण्यात आली. ज्या लोकांनी त्याच्याबद्दल आंदोलन केलं त्या लोकांना पोलिसांनी अरेस्ट केलं, पोलिसांनी दबाव टाकला. आमदार तेव्हा बौद्ध समाजाचा होता. आमदार कुठल्या बिळात लपून बसलेला हे अजून कोणाला माहित नाही. बाळासाहेब आंबेडकरांना Amravati मध्ये यायला लागलं, कलेक्टरला SP ला टाईट करायला लागलं, त्या लोकांना न्याय मिळवून द्यायला लागला आणि जी कमान पडली होती त्या लोकांना एक परत कमान बांधून देऊ याचं आश्वासन बाळासाहेब आंबेडकरांना द्यायला लागलं होतं. आणि हे चालत असताना जर एक बौद्ध आमदार इकडे होता तर त्याचा काय फायदा? काहीच नाही. तुम्हाला माहिती आहे काहीच नाही फायदा, पण तरी त्याच आमदारांना आपण पुढे जाऊन आपल्या डोक्यावर बसून खासदार सुद्धा बनवलं. अरे आमदार बनून काय फायदा नव्हता, खासदार बनून काय घंटा फायदा होणार आहे? एवढे महत्वाचे मुद्दे, बौद्ध समाजावरती दलित समाजावरती अन्याय अत्याचार होतोय, आपल्या खासदारांनी एकदा तरी त्यांचं तोंड उघडलं का सभागृहामध्ये? नाही. संन्यस्त खडगा नाटकामधनं बौद्धांचा अपमान होतो, गौतम बुद्धांचा अपमान होतो, आपले खासदार गप्प राहतात. मनुवादी मोठा अपप्रचार करतात की बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, BN रावांनी संविधान लिहिलं, हा बाबासाहेबांचा अपमान होतो तेव्हा आपले खासदार गप्प राहतात. जेव्हा इकडच्या ब्राह्मण आणि मनुवादी महाबोधी बुद्ध विहार स्वतःच्या गळ्यात टाकायचा प्रयत्न करतात, स्वतःच्या घशात टाकायचा प्रयत्न करतात, तेव्हा आपले खासदार मूग गिळून गप्प बसतात. आणि अशा लोकांचा फायदा नाही, अशा टाइमपास लोकांना उचलून टाकून द्या, एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.